माझं नाव शारदा खंडेबराड. मी पहिले औरंगाबादला ट्रीटमेंट घेतली होती, तेव्हा माझे चार I V F फेल गेले होते आणि आता इथं मला आमच्या गावातल्या सरांनी पत्ता दिला होता, तर इथं पहिल्याच याच्यात मला यश आलं आणि आता आठवा महिना आहे. आणि आता परत आमच्या गावातलं एक पेशंट मी पाठवलं आहे, मला गुण आल्याच्या योगानं. आणि पैसे पण टप्प्याखाली आहे, पाच पाच हजारांना भरा, दहा हजारांना भरा, काही तंग करीत नाही, पैसे भरा एवढेच भरा का काही. अजून आम्ही पैसे भरतो आहे, असं नाही एकदाच घ्या म्हणून. मॅडमचे आणि सरांचे खूप खूप धन्यवाद आहे. इथलचे सरांचं बोलणं हे म्हणजे असं वाटतं की गुणच येईल म्हणून, असं ते म्हणजे तिथलं कसं तसं वाटत नव्हतं. ते कसं नुसतं बोलायचे, आपलं जे जेवढं आहे तेवढं, आणि हे जास्त सहानुभूती देत होते की नाही होतंच म्हणून, असं खचून जायचं नाही. कारण की मी तिथं चार I V F झाले होते, तर एवढे खचून गेलेले होते, मला वाटतच नव्हतं की मला इथं गुण येईल म्हणून. पण सर म्हणे असं सोडूनच द्यायचं सगळं, म्हणजे आनंदी राहायचं, चांगलं खुश राहायचं, तेव्हा गुण येतोच म्हणे ना. असं म्हणायचं की होणारच आहे आपल्याला. तर पहिल्याच याच्यात येऊन गेला गुण.